नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कत्तलीसाठी नेत होते गोवंश, गावठी कट्टा देखील जप्त. गोरक्षकांच्या धाडसी कारवाईमुळे वाचले गोमातेचे प्राण. अग्निवीर हिंदू संघटन महाराष्ट्र राज्य यांची मुंगसे टीम आणि संस्थापक अध्यक्ष महेंद्रसिंह राजपुरोहित तसेच भुराभाई यांच्या मार्गदर्शनाखाली महत्त्वाची व दुसरी यशस्वी कारवाई पार पडली. गोवंश कत्तलीसाठी नेत असल्याची खात्रीशीर माहिती मिळताच गोरक्षकांनी धाडसी पाऊल उचलले. या कारवाईत एका गाडीचा ड्रायव्हर आणि हेल्पर यांना रंगेहात पकडण्यात आलं. याचप्रमाणे अंजू नावाच्या कसायाला अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून देशी कट्टा व गावठी बंदूक जप्त करण्यात आली आहे. तात्काळ पोलीस प्रशासनाला माहिती दिल्यानंतर पोलिसांनी दोन्ही गाड्या आणि आरोपी तालुका पोलीस स्टेशन येथे जमा केले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: मुजाहिद कुरेशी, मूळ गाव मुकवा; रशीद अख्तर कुरेशी, राहणार कमालपुरा मोटी तलावाजवळ. ही यशस्वी कारवाई गोरक्षकांच्या धाडसी प्रयत्न आणि पोलीस प्रशासनाच्या सहकार्यामुळे शक्य झाली. समाजात गोमातेचे रक्षण करण्यासाठी अशी कार्यवाही अत्यंत आवश्यक असल्याचे सर्वत्र बोलले जात आहे. गोरक्षणासाठी आमचा लढा सुरूच राहील. अग्निवीर हिंदू संघटन महाराष्ट्र राज्य. प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.